रामकृष्ण हरी mauli. आपण म्हणतो ना, देव भावाचा भुकेला, देव भक्तीचा भुकेला. मग ही भक्ती म्हणजे नेमकं काय? तर अतिशय साध्या सोप्या उदाहरणामध्ये आपल्याला लक्षात येतं की कुंभार बांधवाच्या हातामध्ये असणाऱ्या मातीला जोपर्यंत हवा तसा आकार मिळत नाही तोपर्यंत तो त्याला घडवत असतो, त्या मातीला घडवत असतो. ते त्याचं मातीला घडवणं म्हणजे त्याची खरी भक्ती आहे. एखाद्या साधूला मैफिलीमध्ये बेधुंद होऊन गाताना बघावं, ती खरी त्या साधूची भक्ती आहे. एखाद्या आईला आपल्या पिलाला, मुलाला गोंजारताना बघावं, ती खरी त्या आईची भक्ती आहे. आणि याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर एखाद्या चिमणीला आपल्या पिलांना भरवताना बघावं, ती खरी त्या चिमणीची भक्ती आहे. म्हणजे साहजिकच जी प्रेमानं आणि आवडीनं केलेली गोष्ट असते ती भक्तीमध्ये रूपांतरित होत असते. बघा ना, एखाद्या वारीहून आलेल्या वारकऱ्याला तुम्ही सहज प्रश्न विचारा की काय रे बाबा, थकलास का तू? तर त्याचं उत्तर नक्की हेच असेल की माझं शरीर एक वेळ थकेल, पण माझं मन अजिबात थकणार नाही, कारण माझ्या ऊर्जेचं उगमस्थानच pandharpur चा vitthal आहे, माझा विठुराय आहे, पांडुरंग आहे. म्हणूनच ते म्हणतात ना वारकरी, भाग गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंदू. रामकृष्ण हरी.
आता कोठे धावे मन.